नमस्कार, Arham Ayurved या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचं आपलं लाईव्ह सेशन आहे मुळव्याध, भगंदर आणि फिशर या विषयांवर. या विषयांवर बोलायचा अनेकदा संकोच असतो, पण हा त्रास कधी कधी जीवघेणा ठरू शकतो, इतक्या वेदना या त्रासामध्ये होतात. आयुर्वेदामध्ये बऱ्याच वर्षांपासून यावर शास्त्रशुद्ध उपाय, आहार, पथ्य यांचं मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपल्याकडे याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत डॉक्टर प्रवीण चाळक.
नमस्कार,
डॉक्टर प्रवीण चाळक यांचं Arham Ayurved चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. Welcome.
धन्यवाद.
डॉक्टर प्रवीण चाळक यांची थोडक्यात ओळख करून देते. गेल्या पंचवीस वर्षांपासून डॉक्टर चाळक हे आळेफाटा येथे जनरल प्रॅक्टिस करत आहेत, आयुर्वेद प्रॅक्टिस करत आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ॲनोरेक्टल या विषयामध्ये म्हणजे मुळव्याध, भगंदर, फिशर अशा विकारांमध्ये बऱ्याच उपचार पद्धती वापरून त्यांनी हजारो रुग्णांना उपचार केले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर चाळक एक कवी आहेत, त्यांचं कवितांचं चॅनल आहे, चित्रकार आहेत आणि गायक देखील आहेत. हे सगळेच त्यांच्या क्वालिटीज आणि एक डॉक्टर म्हणून ते त्यांच्या परि परिसरात खूप चांगले परिचित आहेत. shirur मध्ये देखील आता Arham Ayurved चॅनलवर आणि बोरा हॉस्पिटल येथे दर महिन्याला डॉक्टर चाळक नियमितपणे भेट देणार आहेत. आज आपण या विषयावर मोफत मार्गदर्शन आणि मोफत शिबिर देखील आयोजित केलेलं आहे. तर मी डॉक्टर चाळक यांना विनंती करते की त्यांचं मार्गदर्शन या संदर्भातलं त्यांनी Arham आयुर्वेदच्या प्रेक्षकांसाठी सुरू करावं.
नम महत्वाचा मुद्दा मुळव्याध याच्यावर जी आपल्याला चर्चा करायची आहे. गुदभागी दुखणं म्हणजे मुळव्याध झालं असं प्रत्येकाला वाटतं. दरवेळेस हे मुळव्याध असेलच असं नाही. त्याच्यासारखे दिसणारे, त्याच्यासारखी लक्षणं असणारे अजूनही दोन तीन आजार आहेत. त्यातला एक फिशर एक आजार आहे. मुळव्याधाचा भास म्हणजे फिशर असं मी नेहमी सांगतो. फिशर म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. टॉयलेटला गेलं, त्या जागी आग झाली, दुखायला लागलं, कापल्यासारख्या वेदना झाल्या, थोडंसं रक्त आलं की सर्वसामान्य व्यक्तीला असं वाटतं की मला मूळव्याधीचा त्रास चालू झाला. पण दरवेळेस तो मूळव्याध असेलच असं नाही. त्यापैकी पंच्याण्णव टक्के लोकांना जो हा त्रास होतो तो फिशरच असतो, हे मी आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये अनुभवलंय. फिशर म्हणजे नेमकं काय हे जाणून घ्यायला लागेल आपल्याला.
हिवाळ्यात जसे आपली स्किन कोरडी पडते, ओठ उकलतात, ओठाला चीर पडते, ओठ फाटतात, तसंच उष्णता वाढली शरीरामध्ये की संडासच्या जागी एखादी चीर पडते, तिथे फाटल्यासारखं होतं, त्याला आपण फिशर म्हणतो. आयुर्वेदात याचं वर्णन परिकर्तिका म्हणून केलेलं आहे. म्हणजे ज्या आजारात कर्तनवत वेदना होतात, म्हणजे कापल्यासारख्या वेदना होतात, त्याला परिकर्तिका म्हणतात. फिशर हा आजार अगदी सहज बरा होणार आहे. म्हणजे बरेच रुग्ण सांगतात की मला पूर्वी मूळव्याधीचा त्रास झाला होता, थोडा त्रास झाला, दोन दिवसात काही न करता बरा झाला, किंवा अमुक अमुक डॉक्टरांनी थोड्याशा गोळ्या दिल्या आणि ते बरं वाटून गेलं. तर तो mulvyadh नसतो, तो फिशर असतो. तर फिशर हा सोपा, अगदी पटकन बरा होणारा आजार आहे. बऱ्याच वेळा याला मी बाकीचं काही सजेस्ट करत नाही. थोडंसं खाण्यापिण्यातलं, आहार विहारातलं पथ्य सांगितलं की हा बरा होऊन जातो. अगदीच नगण्य गोळ्या औषध दिलं तर नक्की बरा होतो. परंतु काहींना हा फिशर वारंवार होतो. मग त्याची कारणं त्याच्या जीवनशैलीत जो बदल झाला आहे तो असू शकतो, किंवा काही स्त्रियांमध्ये म्हणजे अगदी नव्वद टक्के स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर मूळव्याधीचा त्रास होतो अशा तक्रार घेऊन येतात स्त्रिया. आजही मुली येतात नवीन की डिलिव्हरी झाली आहे, दहा दहा पंधरा दिवस झाले आणि आता मूळव्याधीचा त्रास चालू झाला आहे. जेव्हा आम्ही तपासतो तेव्हा फिशरच आजार असतो, mulvyadh नसतं तिथे. किंवा काही लोकांचं आता कसं बैठी जीवनशैली झालेली आहे, मोस्ट ऑफ the time बसूनच काम करायचं, हा व्यायामाचा अभाव झाला आहे. मग बैठ्या याच्यामुळं काय होतं, पचनक्रिया आपली मंदावली जाते आणि पचनक्रिया मंदावली की पोट साफ होत नाही. ज्या लोकांना पोट साफ होत नाही त्यांना संडासला कडक होते किंवा कुंथायला लागतं किंवा वारंवार जायला लागतं. मग संडास कडक झाली की कडक होताना संडासच्या जागी ते फाटल्यासारखं होतं. ते फाटतं म्हणजे काय, तर फिशर असतं. आणि ती जी छोटीशी जखम असते ती आपण थोडी पथ्य पाळली, थोडीशी गोळ्या औषधं घेतली की बरी होऊन जाते. याला म्हणतात फिशर. परंतु सर्वसामान्यांमध्ये फिशर हा माहीतच नसतो. सर सगळ्यांना असं वाटतं की मा त्या संडासच्या जागी दुखलं, गुदभागी दुखलं म्हणजे मला mulvyadh झाला. जी लोकं फिशरकडं दुर्लक्ष करतात, म्हणजे आज थोडं दुखलं बरं झालं, महिन्याने पुन्हा दुखलं पुन्हा बरं झालं, दोन महिन्याने दुखायला लागलं, महिनाभर दुखतच राहिलं, काही केलं नाही, काही Ayurvedic औषधं खाल्ली, कोणाला तरी दाखवलं, कोणीतरी. आता माझ्याकडे एक पेशंट आला होता, म्हणजे हसू येईल, त्याने तिथे आग होते म्हणून टूथपेस्ट लावली होती, त्याला कोणीतरी सल्ला दिला. म्हणजे टूथपेस्ट लावल्यामुळं ते इतकं बर्न होऊन गेलं की काळी झाली होती त्वचा, जळून गेलं. कोणी काही सांगतं. आता मूळव्याधीचे खूप लोकांमध्ये गैरसमज आहेत. कोणी काय करतं, कोणी दोरा बांधतं, कोणी बोटाने mulvyadh काढतं. इंजेक्शन घेणारे तर बरेच आहेत. इंजेक्शन हा त्याचा आहे एक शास्त्रीय पद्धत, पण प्रत्येक मूळव्याधीला इंजेक्शन लागत नाही. मूळव्याधीचे प्रकार वेगळे आहेत आणि फिशरमध्ये तर काहीच लागत नाही. मुद्दा असा आहे, जर फिशरकडे आपण जर दुर्लक्ष केलं, वारंवार फिशर व्हायला लागलं तर त्याचं रूपांतर नंतर भगंदरात होण्याची शक्यता दा दाट असते. कारण फिशर म्हणजे काय, एक जखम असते, ती वारंवार व्हायला लागली तर जसं बाहेर जखम झाली तिच्याकडे आपण दुर्लक्ष केलं की त्याच्यात पू होतो, तसंच फिशरमध्ये पण पू होतो आणि तो पू झाला की त्याचं रूपांतर भगंदरात होतं. म्हणजे सोपा असणारा फिशर हा आजार भगंदरात जाऊन अवघड होतो. भगंदर हा फार तसं पाहिलं तर किचकट आहे, म्हणजे mulvyadh परवडला, फिशर परवडलं, भगंदर जास्त त्रासदायक आणि लवकर न बरा होणारा, उपचार करताना अतिशय वेदना देणारा हा आजार आहे. त्यामुळं जेवढं आपण लवकरात लवकर फिशरकडे लक्ष देऊ किंवा त्या जागी दुखायला लागलं तर योग्य डॉक्टरांना आपण दाखवून घेऊ तर हा पटकन बरा होतो. पण दुर्लक्ष केलं तर फिशरचं भगंदरमध्ये रूपांतर होतं, असंही बऱ्याच वेळा पाहिलं जातं. राहिला प्रश्न, आता आपण फिशरचं पाहिलं, भगंदर आपण एक वेगळा विषय घेऊ, वेगळा व्हिडिओ बनवू, खूप मोठा आहे तो. मूळव्याधी संदर्भात आपल्याला थोडंसं सांगतो मी. फिशरची जी कारणं आहेत, म्हणजे पथ्यापथ्य आहेत किंवा जे वागण्यामधले आपले बदल झालेले आहेत, जीवनशैलीमध्ये बदल झाले, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल झाले, त्याच्यामुळेच आत्ता तरी mulvyadh हा होतो. आता पूर्वीच्या आयुर्वेद शास्त्रात त्याची कारणं अनेक दिलेली आहेत. त्यावेळेसची जशी जीवनशैली होती त्यानुसार होणाऱ्या कारणांमुळे mulvyadh व्हायचा. पण आत्ता रुटीनमध्ये आपल्या आहारात जे बदल व्हायला लागलेत, आपण जे खातो त्याच्यामध्ये एक तर रुक्षता खूप असते, बाहेरचं खूप खातो, हॉटेलिंग खूप होतं, सगळ्यांचे व्यवसाय बसून झालेत, कष्टाची कामं सगळ्यांची कमी झालीत, यं यंत्रयुग आल्यामुळं सगळी कामं यंत्राने होतात, लॅपटॉपवर होतात, कॉम्प्युटरवर होतात, माणूस बसून काम करतो. खाल्लेलं अन्न हे पचलं जात नाही किंवा बसून खाणं, समोर टी व्ही समोर बसणं, लॅपटॉप समोर बसून खाणं, त्याच्याकडे दुर्लक्ष होणं. खाणं म्हणजे अन्न आपण जेव्हा घेतो त्याच्याकडे स्वतःचं लक्ष पाहिजे तर त्याचं पचन चांगलं होतं. आपण पाहतो एक, खातो एक, त्यामुळे पचनक्रिया बिघडली आपली सगळ्यांची. पचनक्रिया बिघडल्यामुळे पोट साफ होत नाही, ही अतिशय म्हणजे कॉमन झालेली गोष्ट आहे. आणि पोट साफ न झाल्यामुळं मूळव्याधीला सुरुवात होते.
mulvyadh म्हणजे लगेच आज एक दोन दिवसात होणारा आजार नाही आहे. हे कालानुरूप म्हणजे दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष असा हळूहळू वाढणारा आजार आहे. तो काय पहिले त्याच्या स्टेजेस सांगितल्या, चार स्टेजेस आहेत आधुनिक शास्त्राने सांगितलेल्या, grade one, grade two, grade three आणि ग्रेड फोर. सुरुवातीला कॉन्स्टिपेशन होतं, बद्धकोष्ठता होते, मलावष्टंभ होतो, पोट साफ होत नाही, आपल्याला कुंथायला लागतं. कुंथलं की संडासच्या जागेभोवती ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावरती दाब येतो आणि त्या खाली थोड्याशा सुजतात आणि लोंबकळल्यासारख्या होतात. मग त्या सुजलेल्या ज्या असतात त्या गोल रंगाच्या लालसर गाठीसारख्या दिसतात, तर त्याला आपण mulvyadh म्हणतो. त्याच्यातही मेनली दोन प्रकार आहेत. एक इंटरनल हिमोराइड म्हणतात किंवा पाईल म्हणतात, अंतर्गत म्हणू आणि बाह्य, अंतर्गत mulvyadh आणि बाह्य mulvyadh असं अर्श म्हणतात. आयुर्वेदामध्ये अर्श हे त्याचं नाव आहे, मूळव्याधीचं शास्त्रीय नाव. तर ज्या वेळेस कॉन्स्टिपेशन होतं, जोर करायला लागतो, संडासच्या जागेच्या आतल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या त्याच्यावर ताण येतो, त्या सुजतात आणि खाली लोंबकळतात. आता हे जे खाली येण्याचं प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार त्याच्या स्टेजेस ठरवलेल्या आहेत. म्हणजे सुरुवातीच्या काळात थोडीशी सूज येते, थोडंसंच ते खाली सरलेलं असतं, त्याला ग्रेड वन म्हणतात. त्याच्या पुढे जाऊन ग्रेड टू होतो, थोडे अजून खाली रक्तवाहिनी येते, त्याला अजून सूज येते ग्रेड टूमध्ये. थ्रीमध्ये पूर्ण ते जे mulvyadh किंवा अर्श म्हणू किंवा Piles म्हणू ते खाली संडासच्या जागेच्या बाहेर येतं संडास करताना, आणि मग ते आपल्याला बोटाने आत ढकलायला लागतं किंवा संडास झाली, आपण आपली पोझिशन चेंज झाली, उठून बसले की ते आत जातं, ते ग्रेड थ्रीमध्ये येतं. आणि ग्रेड फोरमध्ये मात्र ते जे बाहेर आलेलं mulvyadh, अर्श म्हणू, पाईल म्हणू, ते आत जात नाही, ते आपल्याला पूर्ण ढकलायला लागतं किंवा ढकललं तरी ते आत जात नाही, त्याला ग्रेड फोर म्हणतात. आता हे जे ग्रेडेड केलेले आहेत आपण, फर्स्ट ग्रेड आणि सेकंड ग्रेड, हे तर गोळ्या औषधांनी आहे तिथे आपण थांबू शकतो किंवा त्यांचा आकार कमी करू शकतो. ग्रेड थ्रीमध्ये गेलं किंवा फोरमध्ये गेलं तर मात्र मग त्याला काहीतरी सर्जिकल इंटरव्हेन्शन लागू शकतं. म्हणजे एकतर जे आपण प्र प्रचलित आहे इंजेक्शन स्क्लेरोथेरपी, स्क्लेरो पण थर्ड फोर्थमध्ये एवढी नाही प्रभावी होत जी फर्स्ट सेकंडमध्ये होते. थर्ड फोर्थमध्ये मग ते mulvyadh आपल्याला छोटंसं ऑपरेशन करून काढायला लागतं. आता पूर्वी जे आयुर्वेदात सांगितलेले आहेत क्षारकर्म आणि क्षारसूत्र, ॲक्च्युअली आमची जी डिग्री झाली आयुर्वेदामध्ये ते ह्याच्यावरच बेस आहे.
Grade one, grade two, grade थ्रीपर्यंत आपण क्षारकर्म करू शकतो. क्षारकर्म म्हणजे काय, तर Ayurvedic औषधांचे क्षार काढले जातात आणि ते त्या जागी लावले जातात, त्याचं लेपन केलं जातं. लेपनही अगदी थोड्या वेळापुरतं असतं. थोडक्यात सांगायचं तर आत्ता आपण कॉटरायझेशन हे ऐकलेलं असेल. मराठी भाषेत सांगायचं तर अगदी जाळून टाकतं ते, कॉटराईज होतं. क्षार आपण एकदा त्या मूळव्याधीवरती लावला, आरशावरती लावला फर्स्ट सेकंड डिग्रीचा, तर ते जे वाढलेला mulvyadh किंवा आरश आहे तो जळून जातो, तिथली त्वचा भाजते आणि ते गळून जातं. क्षारकर्म हे थोडंसं वेदनादायक, त्याच्यापेक्षा क्षारसूत्र अतिशय वेदनादायक. मूळव्याधीमध्ये क्षारसूत्र पूर्वी वापरायचे, आता फार वापरत नाही. आम्ही सुरुवातीच्या काळात वापरत होतो, पण वेदनादायक असल्यामुळे आता जसजसं तंत्रज्ञान वाढत गेलं तसं तसं कमी वेदनेत पेशंट बरा झाला पाहिजे ही जी आपली भावना आहे त्यानुसार क्षारसूत्र आम्ही आता कमी केले. त्याच्यासाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरतो. काम तेच, क्षारकर्मच करायचं आहे आपल्याला. तिथली जागा बर्न होते, जसं क्षाराने बर्न होते तसंच ॲब्लेजन म्हणतात, रेडिओ फ्रिक्वेन्सीचं ॲब्लेजन केलं आपण की ती स्किन बर्न होऊन जाते, तिथला तो जो पाईल आहे तो बर्न होतो आणि जाग्यावरती बसून जातो. क्षार क्षारकर्म आणि क्षारसूत्र. आता क्षारसूत्र हे मेनली भगंदरात वापरलं जातं. आता भगंदराचा टॉपिक मोठा असल्यामुळे आपण त्याच्यावरती सविस्तर विचार नंतर करू आणि मी टोटल सांगेल कसं. ॲब्लेजन हे रेडिओ फ्रिक्वेन्सीनी केलं आपण किंवा क्षारकर्म केलं, mulvyadh हा आजार तसा पथ्याचा आजार आहे. आज आपण उपचार घेतला, आज आपण बरं झालो म्हणजे आपल्याला आयुष्यात पूर्ण हा आजार होणार नाही. आता माझ्याकडं काही रुग्ण येतात, म्हणतात अमुक अमुक ठिकाणी गेलो, त्यांनी एकदा इंजेक्शन दिलं आणि आयुष्यात मला दुखलंच नाही, मला परत त्रास झालाच नाही, हे सांगणारी लोक येतात. पण मी असं पाहिलंय की ज्या ठिकाणी त्यांनी नाव सांगितलं की मी इंजेक्शन घेतलं आणि ऑपरेशन केलं, तिकडचे बरे झालेले, चार चार वेळा ऑपरेशन झालेले पण रुग्ण मी पाहिले. याचा अर्थ पथ्य बिघडलं तर हा आजार तुम्हाला पुन्हा होणार. कॉमन गोष्ट आहे. अपचन झालं, पोट साफ नाही झालं तुमचं, संडासला कडक झाली, जोर करायला लागला, एक रक्तवाहिनी जी लोंबकळली होती ती आपण ॲब्लेशन करू, स्क्लेरो करू, ऑपरेट करून काढून टाकू. तिथे अनेक रक्तवाहिन्या छोट्या छोट्या आहेत, त्या पुन्हा त्यांचं प्रोलॅप्स होतच, खाली लोंबकळतातच, त्यांना सूज येतेच. त्यामुळे ह्या आजारापासून जर सुटका हवी असेल तर दोनच गोष्टी आहेत मेन. एवढं केलं तर आयुष्यात कोणालाही mulvyadh होणार नाही. एक, तुमचं पोट साफ झालं पाहिजे.
दोन, संडासला कडक झाली नाही पाहिजे. मग त्यासाठी काय काय करायला लागेल थोडक्यात फक्त मी सांगतो आणि आजचा व्हिडिओ आपण इथे थांबूयात. एक, तुम्ही खाण्यामध्ये काय बंद करायचं काय टाळायचं ते पहिलं सांगतो मी तुम्हाला, आणि काय करायचं सोप्या भाषेत. एक, आपल्याकडं आपल्या परिसरामध्ये बाजरीचं सेवन जास्त केलं जातं. बाजरीची भाकर ज्यांना त्रास होतोय, त्यांना पोट साफ होत नाही किंवा त्या जागी दुखतंय, संडासच्या जागी दुखतंय किंवा मूळव्याधीची सुरुवात आहे, त्यांनी बंद करा. दोन, बेसन पिठाचे पदार्थ खाऊ नका. हरभरा डाळीपासून जे बनवलेलं आहे ते अजिबात खाऊ नका. थोडक्यात आपल्याकडं दिरडं, पिठलं, मासवडी, पाटवडी, वडा, भजी, शेव, फरसाण, मिसळ, भेळ, लाडू, पुरणपोळी हे जे आपण खातो, वारंवार खातो, ते टाळायला लागेल. तीन, मांसाहार थांबवायला लागेल. मांसाहाराने पोट साफ होत नाही, त्याच्यात फायबर्स अजिबातच नसतात. चार, कडधान्य खायला नाही पाहिजे. आता कडधान्य हा आपला प्रथिनाचा मेन सोर्स आहे, जसं नॉनव्हेज आहे तसंच. पण काय होतं, जे आपण कडधान्य खातो त्याच्यातून वाताची निर्मिती जास्त होते, संडास कडक जास्त होते, ते आपल्याला टाळायला लागेल. मग कडधान्यांचा रस्सा तुम्ही खाऊ शकता, पण जे घुगऱ्या म्हणतो आपण त्या खाऊ नये. या चार गोष्टी पाळा फक्त. आता काय करायचं, काय बंद करायचं ते सांगितलं, काय करायचं ते सांगतो. पाणी भरपूर प्या, पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, पालेभाज्या फळभाज्या जेवणामध्ये जास्त ठेवा, सॅलड कंपल्सरी खा, प्रत्येक जेवणाबरोबर खा. सॅलड प्रत्येकाला माहिती आहे, गाजर, काकडी, बीट, कांदा, टोमॅटो, मुळा, सगळ्या गोष्टी खायला पाहिजे असं नाही. त्यातल्या दोन तीन गोष्टी जरी तुम्ही रेग्युलर खाल्ल्या सकाळ संध्याकाळ जेवणाबरोबर, त्याच्यातून मिळणारं फायबर जे आहे ते पोट साफ करायला आपल्याला मदत करतं. काळे मनुके खा, काळेच हं, जे ड्रायफ्रुट्समध्ये येतात चॉकलेटी रंगाचे ते नाही, त्याने उष्णता वाढते. ड्रायफ्रुट्स पण टाळाच या आजारामध्ये. काळे मनुके खा, किती खायचे तुमच्या मुठीत बसतील, प्रत्येकाच्या मुठीचा जो आकार आहे तेवढे रोज खा. जेवणामध्ये तुपाचं प्रमाण ठेवा, दोन चमचे तूप तरी पोटात गेलं पाहिजे. ह्या बेसिक गोष्टी केल्या, मूळ तुमचं पोट साफ झालं की तुम्हाला पुन्हा हा आजार होणार नाही, किंवा ज्याला झाला नाही त्याला होणार नाही. हे अगदी शंभर टक्के खरं आहे. तर थोडक्यात एवढं सांगतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फिशरबद्दल डिटेल बोलू किंवा भगंदराबद्दल बोलू किंवा मूळव्याधीवर अजून डिटेल चर्चा करू. आज पहिलाच व्हिडिओ आहे आपला, बेसिक माहिती दिली.
धन्यवाद डॉक्टर प्रवीण चाळक. आपल्याकडे लाईव्ह चॅनलवर काही प्रश्न आलेत, ते प्रश्न मी डॉक्टर चाळक यांना विचारते. नेमकं किती दिवस कुठल्या Treatment चा फायदा होतो? म्हणजे जसं आत्ता त्यांनी सांगितलंय क्षारकर्म, क्षारसूत्र, इंजेक्शन किंवा सर्जरी याच्यानंतर किती दिवस पेशंटला फरक पडतो हे आपल्या एका प्रेक्षकांनी विचारले, तर कृपया त्याचं उत्तर द्यावं.
कसं आहे, हा जो आजार आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे हा पथ्याचा आजार आहे. आज आपण उपचार केला, आपली त्याच्यातून सुटका होईल, तो पुन्हा होणार नाही याची गॅरंटी कोणालाच नाही. तुम्ही पथ्य कसं पाळताय? मी तर Treatment केली तर सहा महिने तर स्ट्रिक्ट सांगतो हे करूच नका, जोपर्यंत तुमच्या आतड्याला सवय लागत नाही पोट साफ व्हायची तोपर्यंत तरी हे टाळायला लागेल. हा, आता माणूस आहे, माणसाला इच्छा होणार पथ्य जे मी सांगितलं, समजा बाजरीची भाकर आहे. आता नॉनव्हेजचा तर प्रत्येकाचा प्रश्न असतो, डॉक्टर साहेब कसं शक्य आहे खायचं बंद करायचं, आज इतक्या वर्ष खातोय, सहा महिने खाऊ नका. त्यानंतर खाल्लं तरी महिन्यातून एखाद्या वेळेस खाल्लं तर लगेच काय तुम्हाला mulvyadh होणार नाही. पण जर तुम्ही आठवड्यातून तीन तीन चार चार वेळा बाहेर जाऊन खायला लागले तर मग ते जमणार. त्यामुळे उपचार तुम्ही कोणताही घेतला तरी पथ्य हे पाळायलाच लागेल, त्या त्याच्यातून सुटका नाही. हा, थोडंसं आपण चिटिंग करू शकतो महिन्यातून एखाद्या वेळेस, पण ते सारखं केलं तर पुन्हा होणार. तुम्ही आधुनिक पद्धतीचा उपचार करा, आयुर्वेदाचा करा, कसाही करा, mulvyadh फिशर हे वारंवार होणारच. तुमचं पोट साफ नाही झालं, पोट साफ झालं काही अडचण नाही, काहीच होणार नाही.
मला वाटतं या शंक शंकेचं, या प्रश्नाचं निरसन झालं असेल की हा पथ्याचा आजार आहे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. बरेच पेशंट काय करतात की कधीतरी महिन्यातनं एकदा चालणार आहे ना, मग काय करतात की आज बटाटा खाल्ला, मग उद्या बेसन खाल्लं, परवा पुरणपोळी खाल्ली, मग एकदा नॉनव्हेज खाल्लं, किंवा मग कधीतरी स्मोकिंग केलं, ड्रिंक्स घेतले, असे रोज कुठले ना कुठले प्रकार करतात. पण मी पंधरा दिवसातनंच एकदा बेसन खातो, पंधरा दिवसातनंच एकदा नॉनव्हेज होतं, असं म्हणून हे वारंवार होत राहतं आणि त्या पेशंटचं पचन बिघडतं. सर म्हणतात तसं मलावरोध होतो आणि त्याच्यानंतर फिशर, भगंदर हे खूप वेदनादायक आजार होतात. पण अर्थात त्याची सरांनी सांगितल्याप्रमाणे आता इंजेक्शन्स आहेत, कॉटरी आहे आणि खूप त्रास असेल तर सर्जरी आहे. हे सगळे उपाय आता आपल्याकडे बोरा हॉस्पिटल येथे उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामुळे shirur आणि परिसरातल्या नागरिकांनी या सुविधेसाठी बोरा हॉस्पिटल येथे अवश्य संपर्क साधावा. डिस्क्रिप्शनमध्ये, या लाईव्ह सेशनच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्याचा नंबर देत आहोत. आणखी कोणाला काही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर Arham Ayurved या चॅनलवर आपल्या सर्वांचं नेहमी स्वागत आहे. आज आपण हे लाईव्ह सेशन मला वाटतं इथे थांबवूया. सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा धन्यवाद आणि डॉक्टर प्रवीण चाळक यांचेही धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅडम.